हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते ते मटर निमोना. तर त्यासाठी इथं बघा 2 वाट्या मटर आहेत आणि 2 बटाटे घेतलेत आणि ही आहे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि 1-2 तुकडे अद्रकाचे घेतलेले आहेत. दाखवा. तर बघा ही बटाटे घेतलेत. आता सगळ्यात पहिलं ना मी या बटाट्याला असं लांबकं लांबकं कट करून घेते. हे बघा असे असे फाक करून घ्यायचे.
बटाटे तुम्ही बारीक बी कट करून घेऊ शकता.
या बटाट्याला ना मी पाण्यात टाकून ठेवते, कारण की ना मग बटाटे असं बाहेर ठेवले की काळे पडतात. तर हे बघा असे असं आपल्याला 2 बटाटे घेतलेत बघा मी आणि साल काढून घेतलेत, शिजवलेली नाहीत, कच्चेच आहेत. तर हे बघा असे लांबके लांबके फोडी करून घ्यायचे आहेत. तुम्ही याला ना बारकं बी कट करून घेऊ शकता. तर लई मोठे वाटले तर असं ना एकातले 2 फाक करून घ्यायचे. आता हे बटाटे कापून झालेले आहेत. आता याला मी थोडंसं धुवून घेते, म्हणजे ना सगळं पांढरं पांढरं पाणी निघून जातं याचं. थोडंसं पाणी घालून ठेवते म्हणजे ना काळे देव पडत नाहीत. आता याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घालून घेते आणि 2 मिरच्या अशा बारीक कट करून घेते. भांडं थोडं मोठं असल्यामुळं ना वाटलं जात नाही. आणि अद्रक आता याला ना थोडंसं पाणी घालून वाटून घेते. थोडं घालते म्हणजे वाटलं जातं चांगलं. तर बघा आता ना हे तवा ठेवलेला आहे. चटणी तयार झाल्या. आता त्याच चटणीच्या भांड्यामध्ये ना ही मटर वाटून घेते अगोदर. बघा ह्याला असं दरदर वाटून घेतलेलं आहे आपण, जास्त पेस्ट करायची नाही आहे, असं दरदरच वाटून घ्यायचं आहे. बघू शकता कसं वाटून घेतले. तर चला मग पुढली प्रोसेस करू. तर आता आपलं तेल गरम झालं आहे. आता याच्यामध्ये ना ही बटाटे घालून घेते आणि याला ना चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे बटाट्याला, चांगलं याला परतून घ्यायचे. तर आता बघू शकता आपला बटाटा मस्त असं तळलेलं आहे, लालसर झालेला आहे. तर आता याला ना एका प्लेटमध्ये काढून घेते मी. आता हे ना 50% चांगलं शिजलंय बघा. तर बघू शकता आता बटाटा काढून घेतलेला आहे. जेवढं तव्यामध्ये ना तेल आहे ना, आता याच्यामध्येच ना ही जी मटरची दरदर वाटून घेतले आहे मटर, ते घालून घ्यायचं आणि ह्याला ना चांगलं परतून घ्यायचं.
तर आता याला चांगलं परतवून घ्यायचं. तर आज भाजीला ना मेनच काम आहे मटरचं, तर त्यामुळं मटर जास्त प्रमाणात वापर करायचा आहे भाजीसाठी. तर बघू शकता, तर मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत भाजायचा जोपर्यंत ना मटरचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत छान परतून घ्यायचं याला. तर बघू शकता आपलं मटर छान भाजत आलेलं आहे. तर आता बघू शकता आपलं हे मटारचं वाटण बनलेलं होतं ना, वाटून परतवलेलं, ते पण छान असं परतलं गेलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान बनलेलं आहे. हे बघू शकता छान असं परतलं गेलेलं आहे. आता कढई ठेवली आहे गरम करायला. आता याच्यामध्ये ना दोन चमचे तेल घालते. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आता तेल चांगलं गरम झालं आहे. आता याच्यामध्ये जिरे 1 चमचाभर आणि 1 चमचा मोहरी. जिरे मोहरी चांगली तळू द्यायचा आहे. आणि ह्या भाजीला ना लसूण वापरला जात नाही, तर त्यामुळे तुम्हाला जर आवडत असेल तर घातला तरी चालतं, पण मी नाही वापरते. तर आता जिरे मोहरी चांगली तळल्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे. आता हे पण चांगलं परतून झालेलं आहे. तर आता ही हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अद्रकाची पेस्ट घालून घ्यायचं आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. तर काही जास्त मसाले पडत नाहीत, अगदी साधं सिंपल बनतं हे. आणि मसाले ना चांगलं परतून घ्यायचं आहे. जेवढा मसाला चांगला परतला जातो ना तेवढं भाजीला टेस्ट छान येते. आता मसाले चांगले तळल्यात, त्याच्यामध्ये ना एक टमाटर टाकते चिरून आणि चांगलं परतून घ्यायचं. टमाटर घातल्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेते, जेणेकरून टमाटर लवकर मऊ व्हावं. आता टमाटर चांगलं जरा मऊ झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना हळदी पावडर घालून घेते. त्यानंतर 1 चमचाभर धने पावडर आणि एक अर्धा चमचा ना किचन किंग मसाला घातलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये गरम मसाला किंवा तुमच्या आवडीनुसार कुठलाही मसाला घालू शकता, पण ना याच्यामध्ये जास्त मसाले पडत नाहीत, त्याच्यामुळे थोडासा किचन किंग मसाला घातलेला आहे. तुम्हाला जर लाल तिखट टाकायचं असेल तरीही टाकू शकता, पण मी नाही टाकलेलं घातलेलं आहे. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते.
चांगलं तेल सुटेपर्यंत हे करून घ्यायचं. तर बघू शकता, रेसिपीमध्ये ना मेन काम मटरचं आहे, त्यामुळं मटर जास्त प्रमाणात घालायचे आहेत. आता मस्त असे मटर घालून झालेले आहेत. आता याला 1-2 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता चांगलं परतवून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना हे जे वाटण होतं ते घालून घ्यायचे, म्हणजे ते मटर भाजून ठेवले होते ना ते घालून घ्यायचं आहे आता. तर आता बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना बटाटे होते ना तळून ठेवलेले ते घालून घ्यायचे आहेत आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं परतवून घ्यायचं आहे आता याला. आणि याच्यामध्ये ना आता पाणी घालून घ्यायचं. आता पाणी घालून घेतलेलं आहे, बघू शकता. ह्याला शिजण्यापुरतं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता चांगलं मिक्स करून घेऊया छान असं. आता मिक्स झाल्यानंतर बघा एक 10 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एक 10 मिनटं चांगलं शिजवून घेऊया याला. त्याच्यावर ताट झाकून ठेवते मी. आता मस्त असा आपला निमोना तयार झालेला आहे. आता शिजलाय मस्त, तर बघू शकता खूप छान लागतो, टेस्टी बनतो आणि अगदी कमी साहित्यामध्ये, 2 ते 3 साहित्यामध्ये. तर बघू शकता किती छान झालेला आहे. आता बंद करून ठेवते आणि थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते कसं बनलं आहे ते. कलर हे किती छान आलेला आहे. तर बघू शकता
एकदम मस्त आणि टेस्टी असा साधा सिंपल मटर निमोना तयार झालेला आहे. तुम्ही याच्यामध्ये ना बटाट्याच्या बारीक फोडी करूनही घालू शकता.
तर अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं आणि खूप टेस्टी लागतो बघा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.
तर तुम्ही बघू शकता याला कलर किती छान आलेला आहे. मस्त असा आपला मटर निमोना तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही याला भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी बनतो आणि अगदी कमी मसाल्यामध्ये तयार होतो.